राहुल पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये आज दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची आज पहिलं वृत्तपत्र आज सुरू केलं आणि त्यानिमित्तानं पत्रकार दिन हा सगळीकडे साजरा होतोय राज्यात साजरा होतोय आज सर्व माझ्या साताऱ्यातील जिल्ह्यातील पत्रकार बंधू इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मी खरं म्हणजे आलो होतो आणि त्यानिमित्तानं सत्कार पण नवीन कार्यकारणी जे झाली आहे त्यांचे आज इथं झाले बरेचसे अगदी मनमोकळेपणानं भाषण चर्चा झाली पत्रकार भावनाच्या काही अडचणी आहेत ते झालं पत्रकारांसाठी त्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती हे नाही त्यांना एक माडाच्या माध्यमातून एखादी घरकुल योजना साताऱ्यामध्ये व्हावी त्याचबरोबर पत्रकार भवनाचं मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये पण काही विषय आम्ही चर्चा आमची सीओ साहेब वगैरे झाली आणि मग इतर आता पुढं आता मला सगळ्यांच्या सहकार्यानं आणि सगळ्यांच्या प्रयत्नांना आज मला मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली आहे त्यामुळं सातारा आणि सातारा जिल्हा नुसता आपला सातारा शहर किंवा तालुका किंवा जावळी पुरतं नाही तर जिल्ह्यातले आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही विषय असतील ते आपण सगळेजण मिळून सोडवण्याचा प्रयत्न करू पत्रकारांचे पण काही विषय आहेत प्रलंबित आहेत राज्य सरकारकडं त्याचा पण पाठपुरावा संघ त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्र्यांशी आपण करूया बाबा महानगरपालिका होण्याचे संकेत तुम्ही दिलेले आहेत लोकसंख्या अभावी येऊ शकते का नाही थोडे निकष आहेत लोकसंख्येचे पण आपण आता हद्दवाढ आपली झाली आहे मला वाटतं आता जनगणना नवीन जे ती पण सुरू होईल कारण पुढचे जे काही निवडणुका होतील त्या नवीन डिलिमिटेशन वर होणार त्यामुळं जनगणनेच नवीन जी प्रक्रिया ती सुरू होईल असं वाटतंय त्यामुळं जनगणना एकदा आपली झाली की आपाप आपली आप लोकसंख्या जी आज म्हणजे हे आहे म्हणजे पूर्वीची जी, है। जी कमी पडते ती अधिकृतरित्या मला वाटतं जनगणना झाल्यावर आपली संख्या येईल पण आप तरी आपला प्रस्ताव आहे शेवटी नगरपालिका वाढली पाहिजे मध्यंतरी मी आपल्या सिटी बस सेवेच्या दृष्टीनं पण संजय शेट्टी जे आपले परिवहन विभागाचे सचिव आहेत त्यांच्याशी बोललो प्रताप सरनाईकांशी बोललो आम्ही कॅबिनेटला एकत्र होतो सगळे तर लवकरच आपण सिटी बस सेवा सुद्धा साताऱ्यामध्ये ई बसेस जे आहेत त्या आणून इलेक्ट्रॉनिक बसेस आणून आपण सुरू करणार आहे लाडकी बहीण योजनेमध्ये आता आपण त्या संदर्भात शिकांत शिंदे यांनी काल वक्तव्य करताना सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजना ही एक प्रकारे फसवणूक होती लाडक्या बहिणींची फसवणूक ही याच सत्तेतल्या लोकांनी केलेली आहे असं एकंदर त्यांनी व्यक्त केलं आणि सरकारच्या दरोडा टाकला असं एकंदर त्यांचं म्हणणं या संदर्भात आपण मागणी करणार आहोत नाही फसवणूक मग आता असं आता लाडक्या बहीण यो, योजनेचे पैसे आज सुद्धा जमा झालेले आहेत म्हणजे जे आता झापता येतो आणि दरोडा टाकला असं आता त्यांचं म्हणणं कारण त्यांनी आता स्वतः आमचं महायुतीचं सरकार पंधराशे दे देत होतं त्यावेळेला यांनी जाहीर केलं होतं की आम्ही आता तीन हजार देऊ तुम्ही जाहीर केलेल्या योजनेचा दरोडा नव्हता हो म्हणजे तो ती योजना झाली आणि आम्ही महायुतीनं भाजपनं योजना तयार करून एकनाथ शिंदे साहेबांच्या खाली ती राबवली तो दरोडा झाला म्हणजे हे दुटप्पी पण आहे ना ह्यात काही नाही आता त्यांचे ते त्यांना कळ कर, कळाले की बाबा हे त्यांना वाटत होतं की पैसे मिळणार नाहीत कोणाला जेवणार नाही अशा अनेक गोष्टी त्यावेळेला बोलल्या जात होत्या त्याचा फटका ज्यांना बसला त्यामुळे बदनाम करायचं चाललंय फक्त जून जुलै मधला निकष वेगळा होता आणि आता डिसेंबर मध्ये निघालेला निकष वेगळा आहे संबंधित ज्या ज्या अधिकाऱ्यांनी यामध्ये सहभाग त्यांच्यावर कसं आहे आता ज्या याच्यामध्ये मला वाटतं आदिती त्यांनी सांगितले तटकरेंनी कि जे निकषामध्ये बसत नाहीत म्हणजे त्यावेळेच्या पण तरी त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं कागदपत्र देऊन चुकीच्या पद्धतीनं या योजनेचा फायदा घेतला असेल तर त्यांना आम्ही त्याच्यातनं जे काय असेल तपासणीनं हे करू आणि वस्तू कारण आपण ज्या काही योजना आहेत त्या योजना पात्र लाभार्थ्यांसाठी आहे एखादं योजनेला जर मी पात्र होत नसलो तरी ती मला योजना मिळाली पाहिजे असं म्हणून चालणार नाही आणि म्हणून त्याप्रमाणे होईल आणि समजा अधिकाऱ्यांनी मुद्दामून केलं असेल म्हणजे काही नियोजन करून प्लॅनिंग करून तर कार्यवाही होईल समजा काही गोष्टी अधिकाऱ्यांच्या निदर्शनास त्यावेळेला आल्यानं आता आपल्या इथलीच बातमी होती की आपलं काय विलासपूर का तिकडच्या एकानीच काहीतरी का पाच सहा अकाउंट कुठे काढली त्यावेळेला म्हणजे आपल्या इथलीच बातमी होती आणि ते का इथलंच कुठं आलं होतं खटाव की पाच सहा अकाउंट आणि जास्त पैसे म्हणजे गरजू त्या दुसऱ्या महिलेला मिळाल नसा म्हणजे हे जे लूट करायचं झालं हे थांबलं पाहिजे काय नाही ना का ही एक तशी गंभीर बाब आहे कारण अशा पद्धतीनं जर काही समाज कंटक हे करत असतील तर समृद्धी हायवे ला जे काही सुरक्षा फोर्स तिथे दिली गेली असेल हायवेवर देखरेख करायला ती आणि आमचा बांधकाम विभाग आणि एम एस आर डी सी या सर्वांचं यांना तिथं लक्ष ठेवण्याचं केलं जाईल किंवा अशा पद्धतीनं होऊ नये आणि जे कोणी असं समाजकंटक हे करतात कारण एकतर लुटायचा प्रकार असू शकतो गाडी लुटण्याचा दुसरं म्हणजे एकतर तो हायवे स्पीड मुळे तिथं ऍक्सिडेंट होतात वाहनांचे टायर वगैरे आता त्यात हे असं केलं तर दुसऱ्याच्या जीवाला पण आपण धोका निर्माण करतोय त्यामुळं नक्की अशा समाजकंटकांवर कार्यवाही करण्याचे सूचना ह्या दिल्या जातात महाराज आता तुम्ही जे पत्रकार संघाच्या का कार्यक्रमामध्ये भाषण केलं त्यामध्ये तुम्ही बोलला की साताऱ्यात काच प्राधान्यासाठी तुम्ही एक ओव्हरब्रिज बांधता येतात तर सातारा जिल्ह्यामध्ये आपण काय नाही ओव्हरब्रिज म्हणजे एक ती संकल्पना आहे आता त्याचा सर्वे वगैरे आपण करतोय कारण आपल्या आता आपला रोजचा अनुभव आहे की आपला जो समृद्ध मंदिरचा परिसर आहे आणि वरचा रस्ता आहे की पर्यटक यायला लागले की पूर्ण ट्रॅफिक जाम होतं आता हॅम मधनं पुढचा रस्ता चांगला झालाय पण तिथनं आपल्याला काय करता येते म्हणजे ही जे वाहतुकीची कोंडी होती ती सोडवणं